महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
नुकत्याच राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांनी सर्व महानगरपालिका या जाहीर केलेल्या आहे. येत्या 15 तारखेला मतदान होणार आहे आणि आज फॉर्म भरण्याची शेवटची डेट आहे, म्हणजे 30 तारीख. आज आम्ही छत्रपती संभाजीनगर प्रभाग क्रमांक 24 या प्रभागातून सर्वसाधारण पुरुषकरिता भाऊसाहेब तुकाराम राते, सर्वसाधारण महिलाकरिता दीपाली महेश जगताप, सर्वसाधारण OBC महिलांकरिता खवले म्हणून आहे आणि शेड्यूल कास्टसाठी दिनकर भाऊ खरात म्हणून आहे. असे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आम्ही आज आमचं नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये आम्ही या प्रभागामध्ये चौघेही मिळून या प्रभागाचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. तसेच आमच्या प्रभागामध्ये जी भाजी मंडई येते, आत्ताच दिव्य मराठी, लोकमत यांनी त्यांचे चॅम्पियन त्या ठिकाणी लावलेले होते. बऱ्याच जणांनी असे मुद्दे उपस्थित केले की देशी अड्डा असा होता, त्या अड्ड्याचं असं झालं, मग आपण काय करायचं आणि आतापर्यंत बंद का बरं नाही झालं? आता वरती जर बघितलं आपण, केंद्रात देखील भाजपचं सरकार आहे, राज्यात देखील भाजपचं सरकार आहे आणि इथं देखील भाजपची लोक भरपूर आहे. मला सांगायचं एवढंच तात्पर्य आहे आणि भाजपचीच लोक म्हणतात हा अड्डा बंद का बरं नाही होत. विशेष म्हणजे या ठिकाणी माझे वडील नगरसेवक होते कमलाकर जगताप, त्यांनी जी मंडी आपली होती त्याला व्यवस्थित जागा दिलेली आहे. त्या जागेवरती मंडी स्थलांतरित झालेली आहे. आता इथून पुढं आम्ही हे सगळ्याचं सगळं पॅनल निवडून आल्यानंतर त्या मंडीची व्यवस्था अशी करणार आहोत, त्याला पार्किंग करणार आहोत, फ्रूटसाठी वेगळी जागा देणार आहोत आणि भाजी विक्रेत्यांसाठी ऑलरेडी आपण जागा दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण त्या ठिकाणी जे आहे लोकांसाठी जी पार्किंगची व्यवस्था नाही आहे ती पार्किंगची व्यवस्था देखील आपण करणार आहोत. शौचालय देखील आपण करणार आहोत. स्वच्छ सुंदर परिसर आपण या पहिले देखील केलेला आहे. कासलीवान सारखा भाग आपण कोणी जाऊन बघा, त्या ठिकाणी आपण सगळी कामे देखील केलेली आहे. आपण रोज जनतेच्या संपर्कात आहोत आणि आम्ही बाळासाहेबांनी तयार केलेले शिवसैनिक आहे आम्ही आणि त्या चालीवर आम्ही चाललेलो आहे. आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, याच धर्तीवर आम्ही चाललेलो आहे.
तुम्ही एक नवयुवक तरुण उमेदवार आहात. तुम्ही नवयुवकांसाठी, तरुणांसाठी काहीतरी करणार का?
सर, माझी मिसेस उमेदवार आहे.
युवकांसाठी सर, मी ऑलरेडी सेशन कोर्टामध्ये ॲज अ लॉयर म्हणून मी प्रॅक्टिस करतो. सेशन कोर्टात देखील तिथं युवकांची जे त्यांना जे हवं आहे सगळ्या गोष्टी करतो. त्यांचं जे काही लोक आहे आपले, आता जे बेरोजगार आहे त्यांना कंपनीत लावण्याचं काम आम्ही करतो. त्यांना कोणत्या पत्राची आवश्यकता असेल त्या कंपनीमध्ये लागायची, कोणत्या आमदाराकडून लागत असेल, कुठून खासदाराकडून लागत असेल, कोणते काही, तर ते आम्ही देखील त्यांना मदत करतो. गोरगरिबांना आम्ही, मी जसं पहिले सांगितलं, बाळासाहेबांची शिकवण आहे आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धर्तीवरच आम्ही सांगतो.
आजच्या निमित्ताने मतदारांना काय आवाहन करणार?
मी सर्व मतदारांना एवढं विनम्रतेने आवाहन करतो की आपलं चिन्ह मशाल आहे आणि आम्ही प्रभाग क्रमांक 24 मधून उभा आहे. सर्व मशाल चिन्हाला मतदान करावे, सर्वांना विनंती आहे.
उमेदवाराचं नाव सांगा.
सर्वसाधारण पुरुषमधून भाऊसाहेब तुकाराम राठे, सर्वसाधारण महिलामधून दीपाली महेश जगताप, OBC महिलामधून खवले म्हणून आहे आणि शेड्यूल कास्टमधून दिनकर खरात आहे.
भाऊसाहेब तुकाराम राठी, दिनकर खरात.
मी सर्व मतदारांना विनंती करतो, आपण जसं मागे देखील आपण जे काम केलेले तेच आपण पुढे करणार आहोत. याच्यापेक्षा सुंदर आपला प्रभाग कसा बनवता येईल, स्वच्छ व सुंदर प्रभाग या विचारावर आपण चालणार आहोत. त्यामुळं आम्हाला मशाल या चिन्हासमोरील मतदान करावे आणि विजयी करावे एवढं आवाहन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.